अनेक वर्ष दुष्काळीचा तालुका, Maharashtra चा टेल एंड म्हणून ओळखला जाणारा हा तालुका विकासापासून वंचित होता. परंतु परिवर्तनाची लाट म्हणून इथल्या जनतेने स्वामी समर्थांच्या पुण्यनगरीला एक चांगला आमदार दिला आणि या भागाचा होणारा विकास तुम्ही आम्ही सगळेजण पाहत असताना संपूर्ण Maharashtra आणि भारतातनं या ठिकाणी स्वामी भक्तांना आल्यानंतर एक चांगल्या दर्जाचं वातानुकूलित एस टी स्टँड व्हावं म्हणून आदरणीय सचिन दादांनी या ठिकाणी प्रयत्न केला आणि ही जवळपास तीस कोटी रुपयाची निधी या ठिकाणी मंजूर करून आणली. आणि ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी विकास अगदी झपाट्याने होत असताना आपण पाहतोय की काही जिहादी मानसिकतेतनं लोक या विकासाला आडवं येण्यासाठी आणि हे काहीतरी जुनं पुराण या ठिकाणी उकरून काढून असताना जाणीवपूर्वक कुठंतरी अक्कलकोटच्या शांततेला बाधा आणण्यासाठी, अक्कलकोटच्या विकासाला खीळ आणण्यासाठी काहीतरी उपोषण वगैरे केलं आणि त्यांना आपलं दुर्दैव म्हणायला पाहिजे की अशा लोकांना पोसायला जाणारे सुद्धा आपलेच हिंदू लोक आहेत. ही कुठंतरी खऱ्या अर्थाने शोकांतिका वाटती. एकंदरीत दादा, तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी कायदेशीररित्या लढून, कोर्टात तुम्ही त्या बाजू सगळ्या लढून हा अक्कलकोटचा एस टी स्टँडचा मार्ग पूर्णत्वास नेत असताना अक्कलकोटच नाही तर Solapur शहर जिल्ह्यातला, Maharashtra तला हिंदू एकवटणार आहे. तुम्ही आम्ही सगळेजण सजग झालं पाहिजे, आपण जागरूक झालं पाहिजे. ही आजची नाही, ही उद्याची धोका आहे. हे जिहादी मानसिकतेतनं जर आज अशा सार्वजनिक ठिकाणी जर मार्ग मागू लागले, पायवाट मागू लागले तर उद्या भविष्य काळात त्या ठिकाणी आपले भक्तगण आल्यानंतर आज लँड जिहाद करतायत, उद्या लव जिहाद होतील आणि उद्या लव जिहाद झाला तर स्वारगेट सारख्या गोष्टी वारंवार या ठिकाणी घडू शकतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला कुठेतरी टाळायच्या असतील तर आपण सगळेजण एक संघ होऊन या लोकांना धडा शिकवला पाहिजे आणि पायवाट नाही तर एक इंच सुद्धा जागा या लोकांना सोडली नाही पाहिजे याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि फक्त अक्कलकोटच नाही, Maharashtra त जर अशा प्रकारच्या कुठेही गोष्टी घडत असतील तर त्या गोष्टी वेळीच आपण सगळ्यांनी रोखल्या पाहिजे. आपला कुठल्या धर्माला विरोध नाहीये, आपल्या कुठल्या जातीला विरोध नाहीये. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मंदिरात येणारा मुसलमान आम्हाला मान्य आहे, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची आरती करणारा मुसलमान आम्हाला मान्य आहे, परंतु धर्माचं कारण पुढे करून जर कोणी जिहादी मानसिकतेतनं जर इथे शांतता बिघडवण्याचं काम करत असेल तर येणाऱ्या काळात सगळा स्वाभिमानी हिंदू जागा होऊन जशास तसा उत्तर या लोकांना देईल हा विश्वास मी इथल्या समस्त अक्कलकोटवासियांना देतो.
एखाद्या ज्यावेळेस आपल्या गावाचा विकास होत असतो त्यावेळेस प्रत्येकाने आपलं राष्ट्रप्रथम ही भावना ठेवली पाहिजे. आज तुम्ही अक्कलकोट तालुक्यातले अनेक लोक Solapur च्या बाजारपेठेला येता. Solapur ला बाजारपेठेला आल्यानंतर ना तुम्ही ज्यावेळेस मधला मारुतीला जाता तर आताच्या नव्या पिढीला Solapur चा मधला मारुती हा एका कोपऱ्यातल्या बाजूला मंदिराला दिसेल. का तो बदल झाला? कधी काळी तिकडचा मारुती सुद्धा चौकाच्या मध्यभागी होता, परंतु ज्यावेळेस महापालिकेला वाटलं की हे शहराच्या विकासासाठी गरजेचं आहे त्यावेळेस तिकडच्या हिंदू भावनेने हिंदू लोकांनी एकत्रित तो निर्णय घेतला आणि मंदिर चौकाच्या कोपऱ्यात स्थापित झालं आणि आजही त्या मंदिराचं पावित्र्य जपलं जातं आणि तिथं पूजा केली जाते आणि तिकडचा मारुती आजही भक्तांना पावतो. परंतु काही लोक जी जिहादी मानसिकते, ज्यांना अक्कलकोटच्या विकासाचं घेणं देणं नाही, अक्कलकोटच्या जनतेचं घेणं देणं नाही, त्यांच्यात फक्त राजकारण आहे, त्यांना अक्कलकोटचा विकास खुपतोय, त्यांना सचिन कल्याण शेट्टींची प्रगती खुपते, अशी लोक वाघाचं कातडं अंगावरती पांघरून घेऊन जी शेळीच्या मानसिकतेतले लोक आहेत ती स्वतःला वाघ समजून अशा लोकांना अशा लोकांना समर्थन करायला जातात. वास्तविकता जे उपोषण करायला बसले त्यांची विचारशक्ती शंभर टक्के दुर्दैवी आहे, परंतु त्यांना समर्थन द्यायला घेणारे लोक सुद्धा एक हजार टक्के चुकीच्या मानसिकतेचे, अशा लोकांना सुद्धा येणाऱ्या काळात जनतेने धडा शिकवावा हीच मी तुम्हाला सगळ्या लोकांना मागणी करतो. नेहमीच आपला हिंदू धर्म हा राष्ट्रप्रेमी राहिलेला आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेस पाकिस्तानवरती हल्ला केला तर तो हल्ला करताना त्या नेत्याचं नेतृत्व सोफिया कुरेशींनी केलेलं आहे. तर हा भारत देश आहे, भारत देशावरती प्रेम करणाऱ्या, भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या, आपल्या राष्ट्रावरती प्रेम करणाऱ्या एपीजे अब्दुल कलामांच्या विचारांच्या मुसलमानांना हा भारत देश, हा हिंदू धर्म सलाम करतो. परंतु ज्या लोकांना भारतात राहून पाकिस्तानचं कौतुक वाटतं अशा जिहाद्यांचा लाड आम्ही यापुढे कधीही खपवून घेणार नाही. मी मी इथल्या जनतेला कळकळीने विनंती करतो, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचे सर्व युवा शनिदार, मग गोपी शेठ असतील, सचिन दादा असतील, आम्ही सगळेजण येणाऱ्या काळात तुमच्या सोबत राहूयात. आज या अक्कलकोटच्या सभेला आल्यानंतर ना मला सचिन दादा कल्याण शेट्टींची एक आठवण आवर्जून सांगावीशी वाटते की ज्यावेळेस आमच्या Solapur महानगरपालिकेने बीफ मार्केटचं टेंडर पेपरमध्ये प्रसिद्ध केला होता तर सगळ्यात पहिला जर मला कोणाचा फोन आला तर ते आमदार सचिन कल्याण शेट्टी दादांचा होता. आणि दादांनी मला सांगितलं की हे बीफ मार्केट चालू होता कामा नये, ह्याच्यावरती तुम्ही ऍक्शन घ्या, आयुक्ताशी बोला, ते जर ऐकत नसतील तर आपण वेळप्रसंगी आंदोलन करून ते निर्णय मागे घेण्याला भाग पडूयात. एक हिंदुत्वाचा हिंदू अभिमानी असलेला माझा एक बंधू सहकारी मला मार्गदर्शन करतो आणि आम्ही तो निर्णय महापालिकेला मागे घेण्यासाठी भाग्य पडतो. आज आम्ही आमदार म्हणून काम करत असताना अनेक लोक म्हणतात की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, परंतु तुम्ही धर्माची किंवा जातीची कशी बाजू घेता.
आम्ही लोकप्रतिनिधी होण्या अगोदर आम्ही जन्माला येताना हिंदू म्हणून जन्माला आलेलो आहोत आणि आम्हाला आम्हाला त्या हिंदूंचा शंभर टक्के अभिमान आहे, त्या हिंदू धर्माचा अभिमान आहे. आम्ही कुठल्या जाती धर्माचे विरोधी नाही. मी आजही पुन्हा जबाबदारीने सांगतो, ज्या ज्या मुसलमानाला भारत मातेवरती, छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेम आहे, असे असंख्य मुसलमान या अक्कलकोटमध्ये सुद्धा राहतात. अनेक वर्ष हे मुसलमान स्वामी समर्थांची श्रद्धा करतात, आरती करतात, परंतु काही जिहादी लोक या लोकांना अडवून धरून आज हिरवळ साप बाहेर येत आहे आणि ह्यांना मदत करायला जाणारे दुर्दैवाने हे आपलेच लोक आहेत. पहिला आपल्या लोकांची बंदोबस्त करण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.